नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासिकेला आपण इयत्ता सातवीची विज्ञान कृती पुस्तिकेमधील कृती 1 ते कृती 4 पर्यंत पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला तुमची इयत्ता सातवीच्या वर्गाची विज्ञान कृती पुस्तिका पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी विज्ञान कृती पुस्तिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा, त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण प्रयोग, संपूर्ण कृती अभ्यासायला मिळेल आणि आपली वही तुम्हाला पूर्ण करून घेता येईल. विभाग 2 कृती, कृती क्रमांक 1 अनुकूलने 1. पहा, विभाग 1 वर आधारित संपूर्ण प्रयोग आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. निरीक्षण करा व तक्ता पूर्ण करा. तुमच्या परिसरातील इतर वनस्पतींचीही उदाहरणे घ्या. वनस्पती कमळ, ठिकाण पाणी, मुळाचा प्रकार तंतुमय, पानांची विशेषता गोलाकार, पसरट, मोठी, मेनसट थर आणि खोडांची विशेषता जाडसर कंद. दुसरे आहे निवडुंग, जमीन, तंतुमय, काट्यांमध्ये रूपांतरित झालेली पाने, मासल. तिसरे आहे वड, जमीन, सोटमूळ व पारंब्या, गोलाकार, लंबवर्तुळाकार, लाकडासारखे. दुसरा प्रश्न, बेडूक, बदक, कासव यांच्या शरीरांचे निरीक्षण करा. 1. पायांचा त्यांना कशासाठी उपयोग होतो? उत्तर, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी पायांचा उपयोग होतो. दुसरा प्रश्न, बेडूक पाण्यात असताना कशाद्वारे श्वसन करतो? उत्तर, बेडूक पाण्यात असताना त्वचेद्वारे श्वसन करतो. तिसरा प्रश्न, बेडकाच्या मागच्या लांब पायांचा कशासाठी उपयोग होतो? उत्तर, बेडकाच्या मागच्या लांब पायांचा उपयोग त्यांना उड्या मारण्यासाठी होतो. चौथा प्रश्न, बदक पाण्यात असताना ओले का होत नाही? उत्तर, बदकांचे पंख व पिसे तेलकट असल्याने पाणी त्यावरून ओघळून जाते, म्हणून बदक पाण्यात असताना ओले होत नाही. तिसरा प्रश्न, निरीक्षणाच्या आधारे पुढील तक्ता पूर्ण करा. परिसरातील इतरही प्राण्यांची निरीक्षणे करा. झालेले अनुकूलन तीक्ष्ण सुळे, प्राणी सिंह, वाघ. अनुकूलनाचा उपयोग मांस फाडून खाण्यासाठी. झालेले अनुकूलन टोकदार लांब चोच, सुतार पक्षी, झाडांच्या खोडात बीळ करण्यासाठी व कीटक पकडण्यासाठी. झालेले अनुकूलन आखूड चोच, चिमणी, दाणे आणि किडे टिपण्यासाठी. झालेले अनुकूलन आहे लांब चिकट जीभ, बेडूक कीटक पकडण्यासाठी. लांब मान, हंस पक्षी, जमिनीवरील आणि पाण्याखालील अन्न शोधण्यासाठी.
कृती क्रमांक 2 अनुकूलने 2. निरीक्षणे आणि चर्चा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. व्हिडिओला घाई होत असेल तर व्हिडिओ थांबवून व्यवस्थित संपूर्ण कृती वाचून घ्यायची आहे. कृती क्रमांक 3 शास्त्रीय वर्गीकरण. आंबा आणि मानव यांचे पदानुक्रमानुसार वर्गीकरण लिहा. पहा त्या ठिकाणी पदानुक्रम आंबा आणि मानव. सृष्टी, संघ, वर्ग, गण, कुल, प्रजाती, जाती. दुसरे आहे वर्गचर्चा. आपल्या सभोवताली आढळणाऱ्या प्राण्यांची व वनस्पतींची वैज्ञानिक नावे शोधा व वर्गात चर्चा करा. कृती क्रमांक 4 वनस्पतींची रचना. तक्ता पूर्ण करा. परिसरातील इतर वनस्पतींच्याही खोडांची माहिती मिळवा. वनस्पतीचे खोड, पेरे जाडी, कांडे लांबी. वनस्पतीचे खोड आहे ऊस, पेरे जाडी आहे 40 मिमी म्हणजे 4 सेमी, कांडे लांबी आहे 280 मिमी 28 सेमी. त्याप्रमाणे मेथी आणि तिसरे आहे वनस्पतीचे खोड केळी. दुसरा प्रश्न आहे थोडी गंमत आणि तिसरा प्रश्न आहे परिसरातील वनस्पतींचे निरीक्षण करून तक्ता पूर्ण करा. पहा त्या ठिकाणी आपण तक्ता पूर्ण केलेला आहे. वनस्पतीचे पान, पानाचा प्रकार, पर्णपत्राचा आकार, शिरांची मांडणी, पर्णधारेचा आकार, पर्णार्गाचा आकार, पर्णदेठ आहे किंवा नाही, उपपर्ण आहे किंवा नाही, खोडावरील रचना प्रकार. प्रश्न पाचवा, विविध फुलांचे निरीक्षण करा व पुढीलप्रमाणे तक्ता तयार करा. फुलाचे नाव लिहायचे आहे. जास्वंद, गुलमोहर, मिरची. त्यांची निदल संख्या, निदल जोडलेली किंवा स्वतंत्र, दलसंख्या लिहायची आहे. दल जोडलेली आहेत किंवा स्वतंत्र ते लिहायचं आहे. पुमंग व जायांग यांचे स्वरूप लिहायचे आहे.
पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीच्या विज्ञान कृती पुस्तिकेमधील कृती 1 ते कृती 4पर्यंत वही पूर्ण केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.